हातनूर हातनोली येथील टेंभू स्लॅब संदर्भात माननीय अनिल पाटील कॅबिनेट मंत्री मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन यांना हातनूर व हातनोली गावातील शेतकऱ्यांच्या सातबारावरील टेंभू स्लॅबच्या नोंदी कमी करणे व संपादनाचे निवाडे रद्द करण्याकरिता गावच्या वतीने माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन अण्णा पाटील, पैलवान आत्माराम पाटील, पंडित दाजी शिंदे, डॉक्टर संजय रानोजी सोनटक्के, मयूर चव्हाण, प्रतीक पाटील आदी मान्यवरांनी या सर्व बाबी पाटील यांच्या कानावर घातल्या. यावेळी नामदार अनिल पाटील म्हणाले की तुमच्या गावातील शेरे रद्द होणे व निवाडा रद्द करणे ही दोन वेगळी कामे आहेत व जिल्हाधिकारी यांनी त्यांचे मत पाठवल्यानंतर विभागीय आयुक्त पुणे यांचेही अभिप्राय मागवून नियमांच्या चौकटीत बसवून मंत्रिमंडळात प्रस्ताव पाठवू व योग्य निर्णय घेऊ. यामध्ये महसूल मंत्री व विभागाचे आदेश पारित करावे लागतील व सुप्रीम कोर्ट यांचे भास्कर पिल्लई यांच्या निकालाला संदर्भ घेऊन इतर निवाडे पाहून निर्णय घ्यावे लागतील, असे माननीय नामदार अनिल पाटील यांनी सांगितले. व या संदर्भात कोणीही श्रेय घेण्याचा प्रश्न येत नाही व सर्व स्तरावर कायदेशीर निर्णय झाल्यानंतर जमीन अधिग्रहण रद्द होईल. यामुळे या दोन्ही गावातील शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त होत आहे.